आत्यापाशी नीट राहा. एक 2-3 तासात माघार येतोय मी न्यायला तुला. तिकडं तुला नेलं असतं बाई, पण तू तिथं शांत बसायची नाही काय. तिथं सगळी मोठी मोठी माणसं आहे ती, तिथं करशील धिंगाणा. हा ताई राहून दे हिला, आलो 2-3 तासात माघारी.
अजिबात ना ग, मला रानात ती लय काम आहे, मला बाहेर ती जायचंय, तुझी पोरगी लय ताप देते बाबा.
अगं तर 2-3 तासाचा प्रश्न आहे ग, चाललोय कार्यक्रमाला, तिथे येडवणी करीन. राहून दे की.
काय नाही, लय पोरगी येडवणी करते तुझी बाबा, जरा सुद्धा ऐकत नाही.
ए बाळा, आत्याच ऐकती ना?
हाय. हा.
होय म्हणती की तसं का?
काय ना ग, कोंबड्यां माग ती गिरी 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 फिरते, मी कुठे ह्याच्या माग फिरू, मला कामधंदा आहे का नाही?
ए बाळा कुठं पळू नको, इथंच बस की आपलं, मी येऊस तर.
हा पप्पा, तिथं खेळत बसतो मी.
हा म्हणती की ग, तसं काय म्हणती, थांबते की.
नका बाबा, नका नका.
अगं तिथं मोठी मोठी माणसं आहेत ग, ही काय करते ना, नेले का नाही त्या खुर्च्यालाच खेळत बसती, आवाज दिला तर आमच्याकडे येत नाही. मग
उगी अशी करते, थुका लावती, असल्या खोड्या करते बघ, म्हणून तर म्हणते तुझी पोरगी नको माझ्यापाशी.
अगं परे गप की ग. बरं ऐक की, आलो 2-3 तासात ऍडजस्ट कर बाळा, ताप देऊ नको आत्याला. अगं तिथं माणसं आहे ती मोठी मोठी, उगत काय लेकरं म्हणते ना, ती खुर्च्याला खेळत बसती बघ. गेलो नेले एका कार्यक्रमाला, खुर्च्याला खेळत बसली. अगं परे करू नको करू नको, ऐकतच नव्हती. माणसं तोंडाकडे बघतात ग. राहून दे.
बर बर, तिला नीट सांगून जा बाबा मग.
हा ए बाळा आत्याला ताप देऊ नको. हा हा नाही म्हणते, नाही म्हणते.
बर बर,
2-3 तासाचा प्रश्न आहे.
पप्पा,
हा
होय होय
मी इथं फक्त खेळत बसणार आहे.
हा इथं बस, इथंच बस, अजिबात हाल नको.
बसणार आहे.
हा
ह्या कंगवाला खेळत बसणार आहे.
हा एका जागेवर बसायचं. हा येतो ताई. हा
होय होय.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
आत्या, ही दादाची वय आहे ना?
हाव होय, अगं त्याचा अभ्यास आहे त्याच्यात, त्याला काय करू नको परे. झालं का चालू परे तुझं?
<laughs>
तुला शांत बस म्हणलेलं कळतच नाही बघ. ते जी चालू आहे नीट ठेव बरोबर उचलून ती. हा, आणि जरा शांत बस.
रुको जरा, सबर करो.
हॅलो, हा हा, बरं बरं, चालतंय चालतंय, करते की. होय होय, हा हा, बरं बरं. अरे देवा, ही पोरगी गेली अजून कोंबड्याच्या माग कोंबड्या पळवायला लागली. बरं थांबा थांबा, 5 मिनिट फोन ठेवते.
चल तिकडे. ते कोंबड्यांच्या माग असं येड्यावानी पळते ती काय? आ? काटा फिटा घुसल की पायात.
चप्पल घातली की.
काय चप्पल घातली की? अजिबात कोंबड्यांच्या माग पळू नको, ती पडली असते तुझ्या नादात आता. तू आता इथं गप बस, बस गप, तिथं टिपावर बस, अजिबात उठू नको. आता उठली तर लय मारणार आहे बघ. परे आता मी तुला शेवटचं सांगते, शांत बस. मला फोन लावायचा आता, मी फोनवर बोलायला लागली, अजिबात कुठे जाऊन घेत ना, हलू नको बघ.
हा.
हॅलो, हा बोला. मगाशी कट केलता, ती परी लई ताप देते या. हा हा, बर बर, होय होय चालते. अगं बाई थांबा थांबा, ठेवते अजून एक. कशाला गेली अगं परे तिकडं? तुला काय कळ लागलं? सांगते पोरगी लय ताप द्यायला लागली म्हणून.
नाही आता बसती.
तू आता शांत बस नाही कसली सुद्धा.
नाही बसती.
तू आता ना तुझ्या थांबतोय बापाला फोन लावते, तुला सांगते कस काय असं.
नाही आता बसती.
तू अशीच म्हणती मगासपासनं, लय खोड्या करती बघ परे तू. तू शांत बसणार आहे का नाही सांग?
बसणार आहे.
मी फोनवर बोलू का ना ग?
बोल.
तू आता तिथनं हल, मग मी तुला सांगते.
एक, दोन.
हॅलो, हा बर बर, येते की. हा हा बर बर चालतंय. शिवलं ते की? होय होय, हा 5 वाजता येऊन घेऊन जावा की. बर बर बरे, हाय हाय हाय. कुठं जाऊ नको बरं का परे.
नाही तर थांबायला लागले.
ती दादाची वही ठेवू, त्याला काय करू नको, चालू आहे खोड्या करू नको, इकडे तिकडे काय करू नको बघ, शांत बस.
हा. हा.
हा हा बर बर, शिवल्या तर घेऊन जावा, थोडं राहिलंय हुकू लुकू करायची राहिले ती, मग घेऊन जावा. बरं बरं चालतंय चालतंय. होय होय, पैसे तेवढं रोख द्या आणि घेऊन जावा. बर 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 चालतंय. हा हा. अयो पोरगी, अरे देवा, ठेवा ठेवा, थांबा थांबा थांबा. कशाला कशाला तिथे गेली? येडी फिडे काय? थांब, तुझ्या बापाला फोन करून सांगते. तुला कळते फिरतंय का नाही काय? उगाच आणून सोडलंय मला काम धंदा नसल्यावनी. कळतंय का नाही ते वाड्याची कुसपीस टोचल, त्याच्यातनं काहीतरी निघल दगडात ना. आ काय हसते या? थांब, आताच्या आता तुझ्या बापाला फोन लावते आणि तुला घेऊन जायला सांगते बघ. वैताग दिला पाक मला. परत तू कधी सुद्धा यायचं नाही माझ्याकडे बघ परे. म्हणलं जरा तर शांत बसल सांगितलंय म्हणून तर अजिबात शांत बस नाही. इकडे जा तिकडे जा, तिकडं पळ इकडं पळ, सारखं चालूच लावलं या.
खोड्या करती सारख्या नुसत्या. आता अजिबात खोड्या करायची नाही त्या उपर येतो आम्हाला लय वैताग दिलाय. महाग महाग तिकडे काय ओढती मला येड्यासारखं. तुला काय कळतच नाही. शांत बस म्हणलेला. आता तिथे एका ठिकाणी बस. आता जर उठली ना तुझं काय खरं नाही बघ. तू फक्त खोड्याच कर. तुला सांगते कसं काय असतं ती. तुझ्या बापालाच फोन करती बघ. शांत बस तिथे वाटी माग. तो तुला शांत बस म्हणले ना परी, तुला ऐका येत नाही काय? आ तुला आता परत कधी सुद्धा ठेवून घेत नसती बघ तर. तू सांगितलं होतं तुझ्या बापाला ठेवून नको बाबा, तुझी पोरगी लय वैताग देती, तरी पण ठेवलंय माझ्यापाशी वैताग द्यायला मला. तो कसं करते अजून ना ऐकल्यावर? खाली बस. बसते का नाही तू परी? हा बस शांत माग सरक. आता तू तिथनं उठून जा फक्त. तुला सांगते कसं काय असतं ती. अजिबात वहीना हात लावू नको दादाच्या वहीला बघ, मारल ते आल्यावर तुला. हाय गं बाई, हाय. परे आता कुठं जाऊ नको, खोड्या करू नको अजिबात.
काय? अगं आत्या, मला कोण नाही खेळाय, मग पप्पा तिथं बी खेळून देत नाहीत, इथं बी तू खेळा नाही, मला कोण खेळाय नाही तर मग कोण? दादा बी गेलाय शाळेत.
अगं परे शांत बसावं. तू ह्याच्या माग पळती त्याच्या माग पळती, काय तर लागल्यावर त्या वाड्यात काय तर घुसलं असतं म्हणजे आता तुला काय करायचं होतं सांग बरं. तुझ्या बापाला काय सांगू सांग बरं मी. शांत बसावं.
पप्पा पप्पा म्हणायचं की पप्पा मग पडली ती.
होय पडली, तुझा बाप मारल की मला. आता शांत बसाव. हा तांदूळ निवडायचे तर भात करायला नाही तर खड जातेले त्यात सगळं, मारतेले मामा आपल्या दोघीला पण. आहो शांत बस. हा परे हो, आता 3 वेळा फोन कट झालाय बरं का चालू फोन मध्ये.
हम्म. हम्म.
आता मी लावायला लागली फोन, आता शांत बसाव. तू कशी जाते आता तुला बघतीच बघ, थांब जरा इकडं होऊ दे मला.
अच्छा.
आता तू कशी जाते बघते मी तुला. हॅलो, हा हा हा, चुकून कट झालता हो तुमचा फोन. ती परी लयच वैताग देते मला, त्यामुळं. झालं तर झालं तर सगळं झालंय, घेऊन जावा.
有人，
हा हा बर बर, तेवढं पैसे तेवढं रोख देऊन घेऊन जावा, घ्यावं पैसे तेवढं करत जावा. बर चालतंय चालतंय. अहो तेवढं पैसे, अरे देवा पूर गुरा फिर मारायची पोरगी आता इकडून इकडं.
有人。
अगं परे जोर.
पोरीनं ती जरशी मारेल गे, ती मारल्यावर काय सांगू तुझ्या बापाला. आता मात्र तो लय वैताग दिला, तुला बांधूनच टाकती बघ. अजिबात तू नको नको केलंय मला पाक. वैताग वैताग आणलाय. काम करायचं का? किती वेळ झाला फोन ठेवायचा मी गिरायकाचा. डोकं दुखायला लागले तुला आता बांधून टाकत असते.
अगं आता नाही, अगं आता नाही ग,
काय सुद्धा सांगू नको. वैताग वैताग दिलाय, डोकं दुखायला.
अगं आता नाही, अगं त्या नाही ग जात, नको बांधू.
अजिबात नाही, काय सुद्धा सांगू नको.
अगं त्या नाही ग जात, अगं त्या नाही ग जात, अगं नाही ग जात आता.
अजिबात नाही. आता तू किती बी वळण काय बी कर, तुला अजिबात सोडत नसती. तुझ्या बापानं माझ्यापाशी वैताग दिला एक तर तू सोडले ही माझं डोकं उठलंय माहितीये का? मला लय टेन्शन आलंय तुझं आता. डोकं उठलंय तू माझं डोकं उठवलं पाक. आता लय डोकं दुखायला लागलंय. आता शांत बस आता इथंच, तुला कोण सुद्धा सोडत नाही तिथनं. भात करायचाय, तांदूळ अजून त्यात खडं एक झालं. वैताग वैताग दिलाय नुसता. तुझा बाप येऊ दे, तुला सांगते कसं काय असतं त्यात.
A few moments later.
अगं तायडे, आणि त्या परीला का बांधलंय?
तू तिचं काय सांगूच नको.
आणि ती तांदूळ एवढी एवढी मी जाताना बी निवडीत होती, आता बी निवडते, काय झालंय?
तुझी पोरगी घडी त्या कोंबड्यांच्या मागं पळती, घडी त्या वाड्याकडे जाते, घडी त्या जाळीवर चढती, त्या जाळीवर तिला लागलं असतं, रगात आलं असतं म्हणजे काय करायचं? घडी त्या गुरांमागच पळती. काय काय करू? अजिबात येत ना पुढे तुझी पोरगी माझ्यापाशी सांभाळायला ठेवायची नाही. वैताग दिलाय नुसतं, डोकं उठवलं या.
एवढा ताप दिला
विचार नाही केलास तुझ्या.
तुला? सांगितलं होतं की जाताना जरा शांत बस म्हणून, पाक तुला बांधायची वेळ आणली.
नुसतं वैताग वैताग दिलाय, पाय दुखायला लागलं माझं तिच्या मागं पळून पळून. अजिबात इथनं पुढे ठेवायची नाही तुझी पोरगी माझ्यापाशी.
तुला किती सांगायचं की एका भाषेत समजत नाही का ग? 2 तास तुला दम निघाला, 2 तासात एवढी बेजारी केली आत्याची, पाक दाव बांधून ही केलंय. येऊ का आता?
जा बाबा, अजिबात आणू नको परत माझ्याकडे ही तुझी पोरगी. नुसता वैताग देऊन टाकलाय. जा बाबा लवकर इथनं.
अगे जरा शांत राजा केला का ती आत्या किती वैतागली का? हा कार्यक्रमामध्ये तर काय मला इज्जतच घालवली असती सगळी. राहू द्या.